सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस एन टी दोन सत्तावीसशे रुपये. साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये रामो, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये बिया, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस,
सव्वीसशे, साडे सव्वीसशे, एस के लाल.
सत्तावीसशे एस के दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, अरे तुला कोणाचे का?
चला. गणेश, गणेश, गणेश.
साडे सत्तावीस एन टी, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस,
सत्तावीसशे,
सत्तावीसशे रुपये, रुपये, सत्तावीसशे रुपये एस के पंचवीस सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पंच्याहत्तर, सत्तावीसशे
पाच,
सव्वीसशे रुपये, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीसशे, साडे सत्तावीस बरोबर कोणाला? पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न एन टी, सव्वीसशे रुपये बी एम, बारा तेरा चौदा, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीस पाच, अठ्ठावीसशे पाच, नाही नाही तुला किती बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, बोलच तुला साडे अठ्ठावीस, मला भारी पंच्याहत्तर,
सव्वीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, साडे
पंचावन्न पंचावन्न.
ते एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडे चोवीस, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीस पंचवीस, सत्तावीस पंचवीस गिरायक
सव्वा पंचवीस, पाच.
ए थांब ना, कोणी
रुपये, सत्तावीसशे तीस रुपये, पस्तीस रुपये, सत्तावीस पस्तीस, पन्नास, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस साठ, सत्तावीस साठ रुपये, सत्तावीसशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तावीसशे पासष्ट, सत्तर रुपये, सत्तावीस सत्तर, सत्तर देखा यार माईक सत्तर रुपये मुरले, बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पन्नास, पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न रुपये, पंचावन्न, सत्तावीस पंचावन्न एन टी दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, अरे बीट येऊ राहिली मी, सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, हा वीस रुपये, सव्वा सत्तावीस, तीस रुपये,
बोलत काय तुम्हाला? साडे सत्तावीसशे गणेश. मान सव्वीसशे, कोणते? पंधरा, सव्वा सत्तावीस कर ना. किती बोलले ते असे?
हा अकरा, पन्नास, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीस देऊ का?
तुला व्यापार चालू करायचं काय
सत्तावीसशे पन्नास रुपये, बारा तेरा चौदा अठरा एकोणीस दोन हजार रुपये, एकवीस सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये,
कोणतं? थांबा, थांब, पाच पाच मिनिटं थांब, फोन
सत्तावीसशे बोला तुला, सत्तावीस सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीस पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस पन्नास पंचावन्न साठ साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे.
साडे अठ्ठावीस.
ए कोणी थोडं बोल बोलत का? अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडेचाळीस पावणे पंचवीस पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये गणेश.
सव्वीस गणेश, साडे सव्वीसशे गणेश.